शिर्डी साई प्रसादालयात यापुढे दर गुरुवारी मिळणार चविष्ट अशी खास साईंची आमटी.
चालू करू. ओम साईराम. आम्ही मुंबईवरून आलो आहे. आम्ही नेहमी बाबांचा प्रसाद घेण्यासाठी येत होतो, पण आज ही नवीन आमटीचा प्रसाद सुंदर होता एकदम आणि दरवेळेस चांगलाच असतं प्रसाद, पण आज ही नवीन आयटम चालू केलं आय आमटी, ते एकदम सुंदर आणि व्यवस्थित आहे. तरी पण एकदा त्यांचं ट्रस्टचा मी मनपूर्वक आभार मानतो. ओम साईराम.
ओम साई राम. मेरा नाम है अमीषा, मैं सूरत से आई हूँ और अ, मैं यहाँ पे शिरडी में भगवान के दर्शन करके यहाँ पे उनके भोजनालय में खाना खाने आई हूँ। और यहाँ का जो आयोजन है बहुत अच्छा है और ख़ास करके अ, साई आमटी इनका जो फूड है, मतलब अ, घर का आप टेस्ट करोगे तो ऐसा लगेगा कि आप घर पे खा रहे हो, इतना मस्त है। और यहाँ की आयोजन भी बहुत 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 अच्छी है।
नया मेन्यू, नया मेन्यू।
मेन्यू में आपको कठोल की सब्ज़ी मिल जाएगी, दाल राइस मिल जाएंगे, शीरा मीठे में कुछ मिल जाएगा। सब चीज़ें बहुत अच्छी है, टेस्टफुल है, हंड्रेड परसेंट। ओम साई राम.
बोला.
बोलू. आज अठरा नऊ दोन हजार पंचवीस गुरुवार. आज आमचे मित्रमंडळ प्रमोद कोपडे आणि राजेंद्र गडकरी यांनी मला साई दर्शनासाठी आणलं आणि या ठिकाणी आम्ही दर्शन घेतल्यानंतर आम्ही जेवणाचा प्रसादाचा आस्वाद घेतलेला आहे.
परंतु आजच्या प्रसादाचं एक वैशिष्ट्य वेगळं आहे. या ठिकाणी आमटी, साई आमटी या नावाने ओळखली जाणारी इथून पुढं या प्रसादालयामध्ये आजपासून चालू झाली आणि ती खाण्याचा, तो प्रसाद घेण्याचा मान या ठिकाणी माझ्या मित्रामुळं आणि साईबाबाच्या कृपेमुळं आज आम्हाला मिळाला आहे. अतिशय उत्तम रीतीचं जेवण, अतिशय पौष्टिक जेवण, म्हणून मी साईचरणाला या ठिकाणी आमटी जी केली, या ठिकाणी अशाच प्र- अशाच पद्धतीचं जेवण लोकांना याहीपेक्षा सुंदर मिळेल अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.